अकोल्यावरून यवतमाळकडे जाणाऱ्या एका एस टीमध्ये तरुण तरुणीचं भांडण झालं. परिणामी एस टी चालक आणि वाहकानं एस टी थेट मूर्तिजापूर पोलीस स्टेशनला नेली. मात्र या प्रकाराने प्रवाशांचा चांगलाच खोळंबा झाला. अकोला ते यवतमाळ जाणाऱ्या एका बसमध्ये एक तरुण आपल्या आईवडिलांसोबत प्रवास करत होता. याच बसमध्ये एक तरुणी देखील आपल्या आईवडिलांसोबत प्रवास करत होती. दरम्यान संबंधित तरुणाचा त्या तरुणीला धक्का लागल्याने त्याने तिची माफी मागितली. मात्र काही वेळाने पुन्हा त्या तरुणाचा त्याच तरुणीला धक्का लागला. यावेळी मात्र तरुणीने त्या तरुणाच्या कानशिलात लगावली. त्यावर प्रत्युत्तर म्हणून त्या तरुणानं देखील तरुणीच्या थोबाडीत मारल्याने एसटीत भांडण चालू झालं आणि एकच गोंधळ निर्माण झाला. परिणामी एसटी चालक आणि वाहकानं आपली एसटी बस पुढे न नेता थेट मूर्तिजापूर पोलीस स्टेशनला आणली. तर हा प्रकार घडल्यानं शहरातील नागरिकांनीही पोलीस स्टेशन परिसरात मोठी गर्दी केली होती. संबंधित मुलीचे वडील आणि मुलगी हे दोन्ही तक्रार देण्यास तयार होते. मात्र जेव्हा त्यांना कळलं की समोरचा तरुण व्यक्ती हा मनोरुग्ण आहे, तर त्यांनी आपली तक्रार पोलीस स्टेशनमध्ये दिली नाही. हा सर्व प्रकार पोलिसांनी ऐकल्यावर संबंधित तरुण हा मनोरुग्ण असल्याचं समजलं. मात्र पोलिसांनी याबाबत शहानिशा केली असता तो तरुण खरोखरच मनोरुग्ण असल्याचं निघाल्याने त्याच्या आईवडिलांसमक्ष त्याला समज देऊन एस टी पुढील प्रवासासाठी रवाना करण्यात आली. यावेळी पोलीस स्टेशनमध्ये बघ्यांनी मोठी गर्दी केली होती. या प्रकरणात जवळपास दोन तास निघून गेल्यानं प्रवाशांचा मात्र चांगलाच खोळंबा झाला. प्रतिनिधी Mohammed Rizwan Siddiqui, news today twenty four, Murtijapur, Akola.